बिंदास बोलूंगा ठाकूर के बिंदास बोल में मध्ये मी उमेश आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. रिव्ह्यू करणार आहे मराठी फिल्म ट्रेलर गुलकंद. हा सिनेमा 1 मे रोजी रिलीज होणार आहे. सचिन गोस्वामी याचे डिरेक्टर आहे आणि सचिन मोठे याचे रायटर आहे. ह्यामध्ये कलाकार जे आहेत ते प्रसाद ओक, समीर चौगुले, ईशा डे, सई ताम्हणकर. तर ही चौघांची गोष्ट आहे. दोन कपल्स आहेत या सिनेमामध्ये आणि दोन्ही कपल्स जे आहेत ते विचित्र आहेत. म्हणजे यांची जोडी जी आहे ती मिसमॅच जोडी आहे. आणि हा जो सिनेमा हा गुलकंद सिनेमा आहे. तर गुलकंद कशा पद्धतीचा गुलकंद आहे, हा गोड आहे, आंबट आहे, तिखट आहे, हे सगळं आपल्याला कळणार आहे 1 मे रोजी जेव्हा हा सिनेमा रिलीज होईल. पण ट्रेलर बघता समीर चौगुलेची बायको सई ताम्हणकर, <laughs> रिॲक्शन्स असेच येणार, आणि प्रसाद ओक याची बायको ईशा डे. आता या जोडी ज्या आहेत ना, या जोडींचा खेळ आहे हा गुलकंद. दोघांचे स्वभाव वेगळे, दोघांचे चॉईसेस वेगळे आहेत आणि गळ्यात पडलेलं जे काय प्रकरण आहे ते गुलकंद आहे. आता सचिन मोठे आणि सचिन गोस्वामी ही जोडी जी आहे ही आता जी आहे ती कॉमेडीमध्ये सक्सेसफुल जोडी आहे. आणि त्याचबरोबर समीर चौगुले, प्रसाद ओक, ईशा डे आणि सई ताम्हणकर हे हास्य जत्रेचे जजेस आणि ॲक्टर्स दोन्ही आहेत. तर या दोन्हीचं मिश्रण घेऊन आलेले आहेत सचिन गोस्वामी आणि एव्हरेस्ट कंपनी. तर गुलकंद सिनेमा हा कॉमेडी सिनेमा आहे, एक स्वभावांचा सिनेमा आहे. आपल्याला न आवडणारे गोष्टी जेव्हा आपला पार्टनर करतो तेव्हा राग, त्याच्यातून होणारी कॉमेडी आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळणार आहेत गुलकंदमध्ये. हा सिनेमा जो आहे तो हास्य जत्रेच्या फार वेगळा सिनेमा असणार आहे. त्याचं कारण असं, कारण की प्रसाद ओक याच्यामध्ये काम करतोय, सई ताम्हणकर याच्यामध्ये काम करतोय आणि त्यांचे दोघांचे पार्टनर जे आहेत ते खूप विचित्र आहेत. एका सीनमध्ये जेव्हा प्रसाद ओक ईशा डे बरोबर बोलतो, ईशा डे ची जी स्टाईल ऑफ डायलॉग्स आहेत किंवा आवाजाचं व्हॉइस मॉड्युलेशन करून त्यांनी जे आवाज तर त्या पद्धतीचा जर व्यक्ती तुमच्या बरोबर आहे, एक खरोखर सुशिक्षित प्राणी असेल, त्याच्यावर त्याची बायको जर काय काय खाता असं जर ती बोलत असेल तर डेफिनेटली चीड येणार आणि त्याच्यातून घडणारे कॉमेडी आहे. आणि त्याचबरोबर इथे समीर चौगुले आणि सई ताम्हणकर, सई ताम्हणकरचा नवरा समीर चौगुले पहिला, हे खूपच म्हणजे विचित्र जोडी आहे आणि विचित्र जोडींमध्ये जे काय घडणार आहे कॉमेडी ते सगळं बघण्यासारखं आहे.